आजची ही पत्रकार परिषद तातडीनं आयोजित करण्यात आलेली आहे. संघटनेचे कार्याध्यक्ष आदरणीय दिलीपदादा जगताप हे सुद्धा या पत्रकार परिषदेला हजर आहेत. मुळात पत्रकार परिषद घेण्याचं कारण काय, एवढी गरज काय पडली, इतक्या तातडीनं पत्रकार परिषद का, असं तुम्हाला प्रश्न पडेल. तर मित्रो, खरं तर एस टी हे सर्वसामान्य गरीब माणसाचं, खेड्यापाड्यातल्या माणसाचं वाहन आहे आणि सरकार प्रवाशांसाठी वेगवेगळ्या योजना जाहीर करते. त्यामध्ये अमृत महोत्सवी नागरिकांसाठी त्यांनी आता मोफत प्रवास दिलेला आहे. दुसरं, महिलांना अर्ध्या दरामध्ये त्यांनी प्रवास दिलेला आहे आणि वेगवेगळ्या योजना सरकार जाहीर करते प्रवाशांसाठी. पण सरकारची ही भूमिका दुटप्पी आहे. याचं कारण असं की गाड्या नाही आहेत सरकारकडे, म्हणजे एस टी महामंडळाकडे, आणि सरकार मात्र घोषणा करत सुटलंय की यांना सवलत त्यांना सवलत. खरं तर तेवढ्याच प्र-, त्याच प्रमाणात गाड्या आणणं गरजेचं आहे. आत्ता आजच्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्य माझा हेतू असा आहे की मध्यंतरी एस टी महामंडळाने बावीसशे गाड्या स्वमालकीच्या आणि बॉडी बांधणीसहित तयार गाड्या घ्या घेण्याचा एक प्रस्ताव तयार केला होता. त्या प्रस्तावाला शासनाने मंजुरी दिली. नऊशे बारा कोटीची बजेटमध्ये तरतूद केली गेली त्या संदर्भात. आणि आता त्या गाड्या यायला पाहिजे होत्या सीझनच्या अगोदर, कारण आपल्याला माहित आहे आता मुलांच्या शाळा संपलीत, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेत, अशा वेळी गरज होती प्रवाशांना गाड्यांची. अशा वेळी झालं काय, आचारसंहितेच्या म्हणून एस टी महामंडळातील प्रशासनाने या संदर्भातली फाईल मुख्यमंत्र्यांच्या सहीला पाठवली. आता मुख्यमंत्र्यांच्या सहीला का पाठवली, कारण मुख्यमंत्री हे परिवहन मंत्री आहेत, साहजिकच ते एस टी महामंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत आणि म्हणून त्यांच्या सहीला पाठवली. खरं तर अशा प्रकरणाला बोर्डात मंजुरी घ्यावी लागते, संचालक बोर्डामध्ये, पण याची मंजुरी घेऊन नंतर मग बोर्डासमोर ठेवायचं, म्हणजे मुख्यमंत्र्यांची सही घेऊन, असा महामंडळाचा हेतू होता. पण मुख्यमंत्र्यांनी या फाईलवर सहीच केली नाही बावीसशे गाड्यांच्या. आणि मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की अशोक लेलँड कंपनीने या बावीसशे गाड्यांचं निविदा भरलेली आहे, त्यांना ती त्यांना ती मंजूर झालेली आहे. अशोक लेलँड कंपनीचे अधिकारी किंवा त्या कंपनीचं प्रशासन व्यवस्थापन हे येऊन भेटावं मुख्यमंत्री कार्यालयात कोणाला तरी किंवा परिवहन खात्यात कोणाला तरी, आणि मग सही करायची, ह्या निव्वळ हेतूने ती फाईल प्रलंबित ठेवण्यात आली आणि त्याच्यावर सही केली नाही. आता प्रश्न असा आलाय की आता या सीझनला या गाड्या मिळणारच नाही आहेत आणि मला असं वाटतं त्यांचा हेतू पण साध्य झालेला नाही आहे. आता अजून एक प्रॉब्लेम याचा असा आहे की वर्क ऑर्डर द्यावी लागते निविदा झाल्यानंतर, मंजूर झाल्यानंतर, आणि वर्क ऑर्डर द्यायला त्या कंपनीला पैसे द्यायला पाहिजेत, पण पैसे कुठून देणार? जर मुख्यमंत्र्यांनी सही नाही केली तर वर्क ऑर्डर देताच येणार नाही. आणि कंपनीचं असं म्हणणं आहे की आम्हाला पैसे मिळाल्याशिवाय आम्ही प्रत्यक्ष म्हणजे वर्क ऑर्डर स्वीकारणार नाही म्हणून. आणि अजून एक नियम असा आहे मित्र की वर्क ऑर्डर दिल्यानंतर तीन महिन्यांनी की प्रत्यक्ष गाड्या यायला सुरुवात होईल. म्हणजे आता जरी वर्क ऑर्डर दिली असती तरी तीन महिन्यात गाड्या आल्या असत्या, सीझनमध्ये गाड्या आल्या असत्या. पण आता चार जूनपर्यंत आचारसंहिता आहे, म्हणजे आता चार जून नंतर वर्क ऑर्डर दिली जाईल, त्याच्यानंतर कधी गाड्या दिल्या जा गाड्या येतील, अशी परिस्थिती, भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे. एस टीच्या दहा हजार गाड्या, एकूण पंधरा हजार सहाशे गाड्या एस टीकडे आहेत, त्यातल्या दहा हजार गाड्या या दहा वर्ष पूर्ण झालेल्या आहेत आणि साडेआठ लाख किलोमीटर झालेले आहेत. म्हणजे त्या गाड्या आता तशा प्रवासी वापराच्या लायकीच्या राहिलेल्या नाहीत म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. त्याचं काम निघतंय, त्याच्यावरती खर्चाला दुप्पट पैसे लागतात, डिझेल त्याच्यामध्ये डिझेल जास्त लागतं, ऑइल जास्त लागतं, स्पेअर पार्ट जास्त लागतात आणि दीडपट जो खर्च आहे गाड्यांवरचा, चालनीय खर्च तो दीडपट वाढलेला आहे. आणि म्हणून याला जबाबदार सरकार आहे, याला परिवहन महामंडळाचे अध्यक्ष म्हणून स्वतः मुख्यमंत्री जबाबदार आहेत. कारण त्याने जर सही केली असती तर महामंडळाचं नुकसान झालं नसतं, कर्मचाऱ्यांचं नुकसान कर्मचाऱ्यांचं नुकसान झालं नसतं आणि प्रवाशांचं नुकसान झालं नसतं. आज.